एकदा एका लहान गावात राजू आणि सावी हे नवरा बायको राहत होते. त्यांचा प्रेमविवाह झाला होता आणि दोघांमध्ये खूप प्रेम होते. राजू एक साधा मेहनती शेतकरी होता, तर सावी एक घरगुती महिला. दोघांचा विवाह झाल्यावर त्यांनी एक सुंदर आयुष्य घालवायला सुरुवात केली. परंतु एक दिवस राजूच्या शेतात अचानक एक मोठा पाऊस झाला आणि त्याच्या सर्व पिकांचे नुकसान झाले. राजू आणि सावी यांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागला. राजूने अनेक वेगवेगळ्या आजारांची औषधे घेण्यासाठी पैसे गोळा करण्याचा प्रयत्न केला, पण तो यशस्वी झाला नाही. सावीने त्याला धीर दिला आणि म्हणाली, राजू, आपण एकत्रितपणे या अडचणींना सामोरे जाऊया. आपल्याला एकमेकांचा आधार असावा लागेल. राजूच्या मनात एक विचार आला. त्याने सावीच्या आजीच्या जुन्या गहूंचा खण काढला आणि तिला विचारले, तुला हे गहू विकायचे का? सावीने विचारले, तू त्याबद्दल काय विचार करत आहेस? राजूने उत्तर दिले, आपण काही काळ त्याचा उपयोग करू शकतो आणि त्यानंतर नवीन पीक घेतले जाईल. सावीने समजून घेतले, पण तिला चिंता होती. तिने विचारले, तू हे बरोबर करतोस ना? राजूने जागरूकतेने उत्तर दिले, होय, मला विश्वास आहे की हे चांगले असेल. राजूने गहू विकले आणि काही पैसे मिळवले. त्या पैशांनी त्यांनी काही दिवस कसे तरी गेले. त्यानंतर राजूने पुन्हा शेत काढायला सुरुवात केली आणि त्यात सावीने त्याला संपूर्ण सहाय्य केले. दोघांनी मिळून काम केले, एकमेकांचा आत्मविश्वास वाढवला आणि यश मिळवले. शेवटी पिके भरमसाठ आली आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारायला लागली. राजू आणि सावी यांना एकत्रितपणे संकटावर मात केली आणि त्यांच्या प्रेमाने त्यांचे दाम्पत्य जीवन अजून मजबूत केले. कथेतील बोध: संकटात एकमेकांवर विश्वास ठेवणे आणि एकत्र काम करणे हे महत्त्वाचे आहे. प्रेम आणि सहयोगामुळे कोणतेही आव्हान पार करता येते. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.